नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. संकष्ट चतुर्थी ही यंदा सव्वीस मे रोजी येत आहे. असे म्हणतात की संकष्ट चतुर्थीची व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्याचे सुख आणि सौभाग्य वाढते. सव्वीस मे रोजी रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. श्री गणेश हा भक्तांचे विघ्न दूर करणारा मानला जातो. शुभ परिणाम मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत आणि उपासना या व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात. तर हे सोपे उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. एक, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात सुखशांती टिकवून ठेवायची असेल तर या दिवशी लाल फुले श्री गणेशाला अर्पण करावी आणि फुले अर्पण करताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने कुटुंबात सुखशांती नांदेल. दोन, जर तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती आणि सन्मान वाढवायचा असेल तर या दिवशी तुमच्या मुलाच्या हाताने मंदिरात तीळ दान करा. तसेच श्री गणेशाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुमच्या मुलांची प्रगती होईल. तीन, जर तुम्हाला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर या दिवशी श्री गणेशाला चंदनाचा तिलक लावावा. तसेच गणपतीच्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चार, नोकरीत उच्च पद प्राप्त करायचे असेल तर या दिवशी आठमुखी रुद्राक्षाची पूजा करून ते गळ्यात घालावे. असे केल्याने नोकरीत उच्च पद नक्की मिळेल. पाच, छोटे छोटे आनंद गोळा करून तुमचे जीवन आनंदाने भरायचे असेल तर या दिवशी गणेशाला बुंदीचे लाडू अर्पण करा. भोग अर्पण केल्यानंतर उरलेले लाडू लहान मुलांमध्ये वाटून त्यांचे आशीर्वाद घ्या. असे केल्याने जीवनातील लहान सहान आनंदही तुम्हाला आनंदी बनवेल. सहा, जर तुम्हाला तुमचे आरोग्य राखायचे असेल तर चतुर्थीला सुपारीचे पान घ्या आणि त्याच्या मधोमध रोळी लावून स्वस्तिक चिन्ह बनवा. आता ते सुपारीचे पान गणेशाला अर्पण करून एकशे आठ वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा.
सात. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल आणि ती लवकरात लवकर संपावी असे वाटत असेल तर या दिवशी तिळगुळाचे लाडू बनवून सर्व विधींसह श्री गणेशाची पूजा करून ते लाडू वाटावे आणि उरलेले लाडू कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून द्यावे. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या लवकरच संपुष्टात येतील. आठ. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या जीवनात प्रगती हवी असेल तर या दिवशी गणपतीच्या पूजेच्या वेळी हळदीचा एक गोळा घेऊन तो कलव्याला बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावा. पूजा झाल्यावर ती हळद पाण्याने बारीक करून मुलाच्या कपाळावर तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या मुलांच्या जीवनाचा वेग कायम राहील. नऊ. जर तुम्हाला तुमच्या घरात ऐश्वर्य आणि सुखसमृद्धी वाढवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला मोदक अर्पण करा. तसेच तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घरात धनसंपत्ती वाढेल आणि सुखसमृद्धी येईल. दहा. जर तुम्हाला कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश मिळवायचे असेल तर या दिवशी गणपतीला एक कापूर आणि सहा लवंगा अर्पण करा. अकरा. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे असे जर वाटत असेल तर या दिवशी तुमच्या घरातील मंदिरात पांढऱ्या रंगाची गणपती मूर्ती स्थापित करा. तसेच देवाची यथासांग पूजा केल्यानंतर संकटनाशम गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. बारा. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदाने भरायचे असेल तर या दिवशी दोन बेसनाचे लाडू, काही तीळ, तांदूळ, सुकामेवा आणि कोणतेही पाच फळं वेगवेगळ्या गुंठ्यात बांधा आणि श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन मंत्रांचा उच्चार करताना एक एक असे सर्व गणपतीला अर्पण करा. मंत्र श्री गणेशाय नमः असा आहे. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात पूर्ण आनंद आणि प्रेम राहील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.